क्या बात है. हे आमच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे सन्माननीय प्रोफेसर आगातराव लोमटे सर यांच्या नूतन वास्तूच्या छतावरती या प्रसंगी आम्ही आहोत. आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अंबाजोगाई शहराचं
डॅम घ्या.
हे सरांच्या छतावरून छोटंसं शूट करण्याचा मोह आवरला नाही.
डॅम डॅम, साखर कारखाना,
अंबाजोगाईच्या बाजूला असलेला हा मोरेवाडीचा तलाव आहे आणि समोर आंबा साखर कारखाना दिसतो आहे.
तलाव, शुगर फॅक्टरी, बाकी वसाहत,
मोरेवाडीच्या यशवंतराव चव्हाण चौकाचा हा परिसर आहे.
चव्हाण चौक,
इथून बायपास रोड परळी अहमदपूरकडे जातो.
इकडे
सरळ जाणारा बीड रस्ता मध्ये
दवाखान्याकडे,
अंबाजोगाईचा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाकडे जाणारा रस्ता आणि अंबाजोगाई शहर बसस्टँडकडे जाणारा रस्ता. हा संपूर्ण चौक मोठा विलोभनीय दिसतो आहे. ही बाजूची संपूर्ण वसाहत महात्मा फुले नगर, टिळकनगर, अमृतनगर, शंकरनगर आणि समोरचं हे
अण्णाभाऊ साठे कॉम्प्लेक्स,
हा अण्णाभाऊ साठे कॉम्प्लेक्स आणि त्याच्या मागे असलेली अंबाजोगाईला चिटकून आणि शहरात रूपांतरित झालेला मोरेवाडीचा परिसर.
तालुका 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 क्रीडा अधिकारी कार्यालय, क्रीडा अधिकारी कार्यालय आणि track
क्या बात आहे. तालुका क्रीडा अधिकाऱ्याचं कार्यालय, त्याच्या बाजूला पुन्हा आमच्या Yashwantrao Chavan महाविद्यालयाच्या एरियामध्ये असलेलं तळं, महाविद्यालयाचा ट्रॅक, समोर engineering college, त्याच्या समोर दिसत असलेली बी एड महाविद्यालयाची इमारत, मागच्या बाजूला ॲग्रिकल्चर महाविद्यालयाचा साठ सत्तर एकरचा परिसर आहे.
track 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 engineering college
समोर बालाघाट डोंगर रांगांचा परिसर आहे. मुकुंदराज परिसरामध्ये मुंदडाताईंच्या नावानं असलेला पेट्रोल पंपही समोर दिसतो आहे. हा बायपास रोड सरळ परळी अहमदपूर मार्गे जातो. सेवांकूर रुग्णालयाची ही इमारत आमच्या आगातराव लोमटे सरांचे दोनही चिरंजीव आणि दोनही सुनबाई डॉक्टर आहेत.
व्यवस्थित.
त्यांच्या कल्पक नियोजनातून हे वैभव आदरणीय लोमटे सरांच्या मार्गदर्शनाखाली उभं राहिलं आहे. समोर हा Apex I C U multi speciality हॉस्पिटलचाही भाग आहे आणि
सी एम हॉस्पिटल,
क्या बात आहे, एकात्मता कॉलनी आहे ही आणि बाजूला Sahyognagar आणि मोरेवाडीचं तळं.
Sahyognagar,
मूळ अंबाजोगाईमध्ये हे लोमटे सरांचं विद्यानगर बँक कॉलनीची वसाहत आहे.
bank colony, त्यानंतर योगेश सरळ हा रस्ता नाही नाही हा रस्ता सरळ
सन्माननीय हा
bank colony, Vidyanagar, Shivajinagar,
yes sir, हा हा
irrigation colony, त्यानंतर योगेश्वरी नगरी, त्यानंतर तथागत चौक, ते हाईट्स वगैरे सर्व कन्स्ट्रक्शन, त्यानंतर खंदारे मंगल कार्यालय, मानवलोक आणि तसाच हे व्हिजन मोदीचं संकुल आणि भगवान बाबा चौक आणि सरळ पर परळी आणि परळी आणि गीतेकडे जाणारा रस्ता.
हा जी सर, होय होय, हां हां हा हो, मोदी साहेबांचं शैक्षणिक संकुल भगवान बाबा चौक, तिथून आमच्या गित्त्याकडे जाणारा रस्ता आणि मग परळीकडे. क्या बात है सर. सर वयाचे आता अठ्ठ्याहत्तर वर्ष ओलांडले आपण.
हो,
प्राध्यापक म्हणून आणि एक संवेदनशील नागरिक म्हणून आपली कारकीर्द अंबाजोगाई शहर आणि परिसराला आपल्या पाहुण्या रावळ्यांना माहीत आहे. यशवंतराव चव्हाण चौकाच्या या अतिशय महत्त्वाच्या जागेमध्ये सेवांकूर सारखा प्रकल्प वैद्यकीय क्षेत्राला अतिशय महत्त्वाचा, रुग्णसेवेच्या निमित्तानं उभा केलेला हा प्रकल्प, याबद्दल आपण काय सांगाल?
पहिली गोष्ट आमच्या पिढीमध्ये ही डॉक्टर होणारी पहिली पिढी
जी होय,
आणि आर्थिक प्राध्यापक असल्यामुळं आर्थिक संपन्नता तर आहेच, त्याच्यामुळं व्यवसायातून पैसे मिळवणे हा उद्देश नाही.
जी जी होय,
आपल्याकडून जेवढी मुलांच्या मार्फत जेवढी जनसेवा करता येईल
जी
राष्ट्रदरामध्ये, हा उद्देश समोर ठेवून हा प्रकल्प सुरू केलेला आहे.
होय, क्या बात है,
ज्यांना जास्तीत जास्त फायदा घ्यायचा असेल त्यांनी घ्यावा, सल्ल्यासाठी यावं, त्याला काही चार्जेस पडत नाही.
होय, वा या, क्या बात है,
मार्गदर्शन घेऊन योग्य ठिकाणी दिलेल्या सल्ल्याप्रमाणे ट्रीटमेंट घ्यावी आणि आजारातून दुरुस्त व्हावं, हीच आपली सदिच्छा आहे.
वा, मुक्त व्हावं, हा, क्या बात. धन्यवाद सर. मित्र हो, एक कर्तृत्ववान बाप आणि तुकोबाच्या अभंगामध्ये असं म्हटलेलं आहे की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. सरांचे दोनही चिरंजीव डॉक्टर आहेत आणि
पहिला थोरला चिरंजीव बी एम एस झाल्यानंतर सहजच एल एल बी करतो म्हटलं.
जी जी होय
एल एल बी फर्स्ट क्लासमध्ये पास झाला.
होय.
चलत चलत एल एल एम करतो.
क्या
एल एल एम तो बी प्लस झाला आणि शेट नेट पास झाला.
हम्म क्या बात है.
नेटमध्ये तो डिस्टिंक्शनमध्ये होता, त्याच्यामुळं he is eligible for research research professor and research.
हम्म professor या या या
आणि योगायोगानं गाईड मिळाला आणि पी एच डी केलं
हा हा क्या बात है.
आणि आज तो मेडिको लिगल कन्सल्टंट म्हणून काम करतो.
वा वा.
अधिक जिल्हा परिषदेमध्ये स्कूल हेल्थमध्ये तो जवळपास चौदा सोळा वर्षापासून काम करतो.
हा हां
त्याची मिसेसही त्याच फील्डमध्ये आहे.
बहुत अच्छे. होय.
तीही एम एस सी डायटेशन झाली बी एम एस नंतर.
वा वा.
हा धाकटा B A M B B S झाल्यानंतर एम एस सी मायक्रोबायोलॉजी केलं आणि त्याची पत्नी बी डी एस आहे, तिची स्वतःची स्वतंत्र कन्सल्टन्सी आहे.
हम्म होय. हम्म होय. क्या बात.
अशा तऱ्हेने त्यांचं व्यवस्थित चाललंय. आपल्याकडून जास्तीत जास्त मदत करणे शेवटपर्यंत हीच इच्छा.
वा वा वा. <laughs> होय.
बाकी ओके.
क्या बात है, क्या बात है. आणि छोटे छोटे चिरंजीव आपल्या
वरच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्राध्यापक.
स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रोफेसर आहेत आणि त्यांच्या श्रीमतीही डॉक्टर आहेत. आनंद आहे सर. वार्धक्याला अशा पद्धतीचं अजूनही आपण व्यवस्थित स्वतःच्या पायावरती <laughs> हा आणि सकाळ सायंकाळ या इमारतीच्या बांधकामाची देखभाल सोबत चौकामध्ये रुबी गॅरेजच्या समोर असलेल्या हॉटेलमध्ये चहापाणी, सन्मित्रांशी गप्पा, सरांची गाठभेट होते.
आपण पायावर चालतो आणि ते आपल्या पायावर चालतो.
आज निमता निमतानं आदरणीय सरांचा संवाद झाला आणि या प्रकल्पाला भेटही देता आली. धन्यवाद. Mukund Rajpankhe, Ambajogai.